शेतकऱ्यांसाठी पावसासंदर्भातील एक महत्त्वाची अपडेट. पुढील अठ्ठेचाळीस तासात या भागात पडणार मुसळधार पाऊस. हवामान विभागाचे प्रमुख के एस होसाळीकर सर यांनी दिली माहिती. हवामान विभागाचे प्रमुख कृष्णानंद होसाळीकर यांनी येत्या अठ्ठेचाळीस तासात पावसाचा अंदाज कोणत्या भागात दिला आहे याबाबत सविस्तर माहिती जाणून घेऊयात. राज्यात गेल्या दोन ते तीन दिवसांपासून मुंबई, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, ठाणे, पालघर आणि कोल्हापूर या भागात मुसळधार ते अतिमुसळधार पाऊस चालू असून या जिल्ह्यातील जलजीवन विस्कळीत झाले आहे. नदी नाल्यांना पूर आल्याने अनेक पर्यटन पर्यटन इथे अडकून पडले होते. हवामान खात्याने म्हणजेच I am डीने आज दिनांक नऊ जुलै रोजी सिंधुदुर्ग, सातारा, पुणे, रत्नागिरी या जिल्ह्यांसाठी ऑरेंज अलर्ट जारी केला आहे. तरी येत्या अठ्ठेचाळीस तासात या जिल्ह्यात जोरदार ते अतिमुसळधार पावसाचाही अंदाज हवामान खात्याने वर्तविला आहे. उत्तर महाराष्ट्र, मध्य महाराष्ट्र आणि मराठवाड्यात येलो अलर्ट जारी केला असून मध्यम ते जोरदार पावसाचा अंदाज दिला आहे. विदर्भातील यवतमाळ, वाशिम, अमरावती, वर्धा या जिल्ह्यात जोरदार पाऊस तर उर्वरित विदर्भात जोरदार पाऊस ते मध्यम पावसाचा अंदाजही दिला आहे. असेच आज नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.